बोर्डवरती फक्त धूळ झालेली ती ना. काल केलता मी निम्मा बोर्ड. काल निम्मा बोर्ड केलता आणि आज तो इथं इथं लावायचंय ना म्हणून इथं आणला.
इथं कधी लावताय?
ते लावतो.
आत्ताच लावत आहे ना, म्हणजे पहिला लावलेला नव्हता.
हा.
अहो, पण हा बोर्ड कसा आहे, तुम्ही रंगवित आहे कसं आहे ते?
अहो साहेब,
ऐका ऐका, मला एक सांगा
कसं आहे साहेब, ऐका ना माझं.
ऐका ना जरा.
तुम्ही काम करताना याच्यावरूनच दिसते ना तुमचं काम काय लेवलचं आहे ते.
साहेब, माझं ऐका, याच्यावरती ना, ऐका ना, हे पाण्याने एकदा पुसलं सुकलं ना, पाण्याने पुसलं, बोर्ड clear.
ते याचं निघून कलरचं निघून का दोन्ही?
नाही निघणार.
काय
नाही नाही, हे निघेल ना सगळं. हे बघा.
काय बोलतो तुम्ही? काम केलं मग कालच पूर्ण करायचं ना.
अहो, काल अंधार पडला होता म्हणून.
काल काहीतरी अडचण होती म्हणून तर राहिले साहेब.
अहो, अडचण मग आता पुसून हे करायचं ना बोर्ड.
ऐका ना, पुसून परत पुसून लावतो ना आम्ही.
आता आहे ना.
कधी कलर करायचा आधी लावायचं ना. ऐका ना, तुम्हाला काम बंद करायचं सांगितलं होतं, त्यांनी सांगितलं होतं?
नाही साहेब.
बागलेराव साहेबांनी.
साहेब आले, पाहून गेले, काय बोलू नाही.
तुम्हाला तर म्हणले जे बंद करायचं.
करा ना तुम्ही साहेब, काय ते बोलतो, लावा फोन करा.
हो ते
सुपरवायझर
काम बंद ठेवा तर ते म्हणे काम बंद करत नाही. म्हणलं त्यांच्या तगाऱ्या पावड्या घ्या आणि ग्रामपंचायत जमा करा, मी येईल तेव्हा सोडवा, असं बोलणं झालं.
बोलणं झालं, पण तुम्ही समक्ष व्हिजिट द्या ना इथे. ते आम्हाला असं सांगतात का बागलेने आम्हाला सांगितले नाही, बंदचा आदेश काय दिलेला नाही म्हणतात.
कोण आहे का तिथं आता कोण?
तिथं आहे ते बघा, ते म्हणून कोण सुपरवायझर. एक मिनिट, हा बोला.
हा साहेब.
काय सांगितलेलं, जर तुम्ही पहिली गोष्ट बोर्ड लावा.
साहेब, बोर्ड लावला होता.
बोर्ड आता लावताय.
ऐका ना साहेब, हॅलो. बोर्ड आपण काल लावला होता, पण तो पेंटर आहे, त्याच्या घरचा प्रॉब्लेम झाला, तो निघून गेला आता त्यांना.
तुमच्या बरोबर आम्हाला घेणं देणं नाही. तुमचा प्रॉब्लेम तुमच्या बरोबर. तू काम का चालू केलं आज?
बरं.
नाही नाही, बरोबर, हे असे धंदेच खोटे. शुद्ध नालायकपणा हा तुमचा. या असे धंदे परत करायचे नाही. मी स्पष्ट सांगतो, पहिले बोर्ड लावा. दुसरी गोष्ट, बाहेरचा मुरुम वापरा. कार्यकारी अभियंता साहेबांनी सांगितले तुम्हाला, बाहेरचा मुरुम वापरा, बरोबर?
साहेब, बाहेरच बोर्ड वापरा.
आणि हेच ओढून टाकली त्यात, हेच बाजूचं ओढून हात टाकलाय.
बागले साहेब, तुम्हाला आता आहे ना मी झाले शूटिंग पाठवतो. त्यांनी साईडची माती जी उकरून ठेवली होती का, ती आतमध्ये ओढून घेतली.
ती आतमध्ये ओढून घेतली.
साहेब, ऐका ना, मी आता जिथं काम
माझं काय म्हणतंय,
तिथलं बी दाखवतो तुम्हाला. तू बोलू नको आता मध्ये, मी बोलतोय ना तुझ्यामध्ये. मी बोललो का? हा.
ऐका ना, पहिली गोष्ट त्यांनी बोर्ड लावायला पाहिजे.
हो, बरोबर.
नाही तर काम चालू करायचे नाही. कार्यकारी अभियंता साहेबांचेच आदेश आहे, RY Patil साहेबांचे.
ओके, हा.
हा, मी तो फार छोटा कर्मचारी आहे.
पाटील साहेबांशी बोलणं झाले माझं.
बरोबर.
पुढचं काय असेल कामाचा विषय, बरोबर?
हो.
हा, दुसरी गोष्ट मी साहेबांना सांगितलं, साहेब थोडासा कच्चा पक्का मुरुम आहे, तो काढून टाक बाजूला, बाहेर मुरुम मागव.
ओके.
यांना मी तेच सांगितलंय, बाहेर मुरुम मागवा. दुसरी गोष्ट झाली.
हो.
तिसरी गोष्ट, हे जर दादागिरी दाखवत असेल त्यांच्या तगाऱ्या पावड्या उचला, ग्रामपंचायत जमा करा, मी आल्याशिवाय सोडू नका.
हो, नक्की नक्की.
ओके.
संपला विषय.
त्यांनी त्यांनी तुम्हाला फक्त एक डेपो लावून ठेवलाय तिथं, इथं मध्ये त्यांचं पुढं हे गोडाऊन आहे, तिथं त्यांनी डेपो लावून ठेवलाय खडीचा आणि मुरमाचा.
काढून टाकू.
फक्त तुमचे विजिट व्हायचा टाइम आणि त्यांचा मुरमाचा ट्रॅक्टर यायचा टाइम असं होतंय ते.
काय होतं, सकाळ सकाळमध्ये येऊन जातो आम्ही.
हो, बरोबर.
दिवसभर तर नाही थांबू शकत नाही.
बघा ना, आता त्यांना एवढी हे आहे, तरी तो माणूस आहे का, तो तुमचा फोन चालू असताना तो तिकडे गेलाय निघून. म्हणजे ते सुपरवायझर बी एवढा डेंजर दिसतोय मला.
राजुरीकर तो असं विषय.
राजुरीकर असू द्या नाही तर कोणी असू द्या, पण ते चुकीचं आहे ना हो. आता तुमचा फोन आला म्हणजे.
मी तुम्हाला स्पष्ट तुमच्या समोर बोललो, मी तुम्हाला
पण मला आता आपला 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 फोन होऊन 3 दिवस झाले. तुम्ही मला म्हणले होते का काम बंद करायला सांगितले दोन ते मी आज बी बघितलं, काम चालूच आहे आणि काल बी.
फोन झाला मला त्या दिवशी बंद करायला लावलं, दुसऱ्या दिवशी आलो कामावर.
हो.
कामावर आलो, सकाळमध्ये बघितलं त्यांचा बाहेरचा मुरुम होता. मग त्यांना काय सांगितलं, बाहेरचा मुरुम आहे, हा वापरा, पण बोर्ड लावा. उद्या बोर्ड लागला पाहिजे ना तर काम बंद ठेवा असं सांगून गेलो.
ओके.
एक दिवसाची मुदत दिली आपण त्यांना बोर्ड लावायला.
ओके.
हॅलो साहेब, कैलास आवटी. हॅलो, ते आणि आता आम्ही बोर्ड जवळ उभं आहे, बोर्ड लावायचं आता काम चाललंय. पेंटर ते पेंटिंगचं काम चालू आहे त्यांचं. त्यांचं आहे ना कॉलेज.
असू द्या ना, पण सुरुवात कुठेतरी करायला पाहिजे त्याने एवढं सांगितलं.
आम्ही 2 दिवस झाले, मी 2 दिवस झाले मी पाटील साहेबांशी माझं बोलणं झाले आणि त्यांना म्हटलं या आदित्यचं काम तालुक्यात आहे ना चुकीच्या पद्धतीने झाले, त्याचे आपल्याकडे व्हिडिओ आहे आणि सगळं बोगस काम आहे त्याचं, काम क्वालिटी नाही आणि त्याचं क्वालिटी कंट्रोलला त्याचं चेक केलं पाहिजे सगळं.
दाखवतोय. दोन एक ठिकाणची
का त्यांनी जे खडी डस्ट ह्या ज्या गोष्टी यूज केल्यात ना त्याचं मुरुम याचं आहे ना क्वालिटी कंट्रोलला चेक केलं पाहिजे सगळं.
ऐका ऐका ऐका, तो विषय आता तुम्हाला मोकळा सांगतो. त्याचं खडी आणि ती जी साईडला पहिले कंप्लेंट आली की हा इथला काय ते मुरुम वापरतोय.
हो हो, इथला लोकल, हा.
मग ते सॅम्पल घेतला, खडीचा सॅम्पल घेतला, क्वालिटी कंट्रोलला चेक करायला दिलंय.
हो. हो. ओके.
तेवढ्या त्याचा रिझल्ट काय ते आपण बघू, पण तेवढ्यावर तो जर नाही थांबला दक्षता गुण नियंत्रण विभाग आहे, त्याच्याकडे अर्ज करू आपण.
हा. हो हो हो, नक्की नक्की. पण हे तुम्ही लोक आहे ना जरा थोडंसं लक्ष द्या. काय होतं यांचं आहे ना लय फावत चालले तालुक्यात आहे ना, चुकीच्या पद्धतीने कामं चालले. आमचा याच्या पाठीमाग कसला हेतू नाही, फक्त आमच्या गावचं काम आहे ते क्वालिटी झालं पाहिजे, ते टिकलं पाहिजे लॉंग लाईफ, हा शुद्ध हेतू आहे आमच्या, याच्या पलीकडे काय नाही.
हॅलो.
ती गोष्ट मला मान्य आहे.
हो हो
मला फक्त त्याला एक आता असं द्या ना तुम्ही फोन द्या ना मला बोलू द्या त्याच्याशी थोडंसं.
नाही नाही. हा, आणि त्याला जायला हे योग्य पद्धतीने होत नसेल ना तर आम्ही उपोषणाला बसू, आंदोलन छेडण्यात येईल याच्या बाबत.
बोलतात साहेब.
साहेब, जोपर्यंत मी तुमच्या belhe ग्रामपंचायतकडनं NOC घेत नाही तोपर्यंत मी त्याला बिल देत नसतो आता.
हा हो, ओके ओके, त्याच्याशी बोला आता.
नाही, आता तर काम झाल्यानंतरचा विषय, पण कामात जेव्हा काम चालू तेव्हा आपण ते चांगलं करून घेणं करतात काम.
हो हो, कारण त्याचे कामाचे व्हिडिओ पाहिले ना तालुक्यात आधीच त्याचे वा वा हाताने ते सगळे सगळं ते काम केल्याचं सगळं टोटल निघतंय, ते काम क्वालिटी नाही ते.
दोन व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत.
हो ओके, त्यांच्याशी बोला आता.
हॅलो.
प्रदीप, तू हा धीटपणा नालायकपणा सोडून दे.
हा सर.
ते साखवचं काम राहिलं तिथल्या रेक्टिफिकेशन होतं.
ते साखर तुटलाय आता.
काम एकदा झालं परत रेक्टिफिकेशन होत नाही.
हम्म,
आलं का लक्षात?
हम्म.
तुला मी स्पष्ट सांगितलं आता बाहेरचा मुरुम मागव, बरोबर आहे?
साहेब पूर्ण बाहेरचाच मुरुम वापरतो.
तुमचा चेकिंगला गेला का काय माझा
मुरुम दिसतोय बाहेरचा.
हा.
तुमच्या मुरुम क्वालिटी कंट्रोलला चेकिंगला त्या दिवशी तू बॅग भरून दिली, खडीची बॅग भरून दिली.
हम्म. बरोबर.
जोपर्यंत तर ठीक आहे, खडी तर खडी चांगली हे तर आम्ही ओपनली मान्य करतो.
हम्म,
खडी तुमच्या आंबेगावून आणलेली चांगली खडी आहे, स्पॉटेड नाही. पण मुरुम जो आहे तो मुरुमाचा जो सॅम्पल चेकिंगला गेला तो आल्याशिवाय तो मुरुम वापरायचा नाही, बाहेरचा मुरुम वापरायला लावला मी तुला.
हम्म.
त्या दिवशी मी तुला त्या दिवसाची मुदत दिली, एक दिवसात तू बोर्ड काढ, बरोबर आहे?
साहेब हम्म,
आणि जर उद्या बोर्ड नसेल तर काम बंद कर. तुला त्या दिवशी स्पष्ट वॉर्निंग दिलेली आहे.
हम्म. बरोबर.
मग तू काम कसं काय चालू ठेवलं? तू का आमच्या नोकऱ्या घालवतो का? हा,
साहेब थोडं प्रॉब्लेम झाला होता पेंटरचा, त्यामुळे.
हे असं नसतं रे. ठीक आहे, माझ्यासारखं छोटा अधिकारी जेव्हा सांगतो बाबा आज्ञा का तुझ्या कार्यकारी अभियंता तुला सांगतात तेव्हा तरी तू ऐकत
साहेब त्याचा पर्सनल ऐका ना साहेब, त्याचा पर्सनल प्रॉब्लेम झाला होता त्यामुळे.
कामांचं सांगितलं नाही ना मागाशी तुम्ही.
नाही, म्हणजे हा कुठला प्रकार झाला? हा, तुम्ही काय मंत्र्याकडनं आलेले काय?
अहो साहेब फक्त थोडं लिहायचं राहिलं होतं त्याच्यावर खालच्या.
अरे लिहायचं असेल नसेल तू बोर्ड काढणे ते सांग त्याला लिहायला, ते बी आपण ऍक्सेप्ट करतो. ठीक आहे, एक दोन ओळी तर तुझ्या राहिल्या असतील तो लिहित असेल तो ते मान्य आहे.
अहो साहेब तेच लिहित होतो, दोन ओळी राहिल्या होत्या ना खालच्या, अमाऊंट, निविदा रक्कम आणि ठेकेदार, ते नाव तेच राहिलं होतं, ते लिहित होतो आता.
ठीक आहे, ठीक आहे, ते मान्य करतो. म्हणजे तू बोर्ड आणलेला आहे का, गाड्याची सुरुवात केलेली आहे.
साहेब
मुरुमाचं काय, तो मुरुम वापरायचाच नाही म्हटलं तो विषय कुठं आला?
साहेब तो मुरुम वापरीतच नाही पूर्ण रोडला. पहा, आपण अतुल शेटकून हे घेतलेलं आहे, मटेरियल घेतलंय.
ऐका ऐका.
थांबा ना, मी बोलतोय ना. अतुल शेटकून मटेरियल घेतोय. अतुल शेटला वाटलंच तर विचारा, त्यांनी सगळं हे केलेलं आहे.
कोणाचं बिल देतोय आम्हाला कोणाची बोलायची गरज नाही.
बरं, मटेरियल स्टॉक.
आम्हाला सांगितलं काम बंद कर, आणि मग त्याच्यातून मुरुम वापर.
साहेब दोन, ऐका ना साहेब, 200 ब्रास स्टॉकला आहे आपल्याकडे मुरुम.
200 बस स्टॉकला आहे.
हो मुरुम.
दिवसापासून आहे, वापरतो कुठे आहे मग तू?
अहो साहेब रोज गाड्या चालू आहेत, रोजच्या 5-6 गाड्या चालू आहेत आपल्या अतुल शेटच्या मुरुमाच्या आपल्याला.
अरे तू एक एकीकडे काय म्हणतोय, रोजचे स्टॉक चालेल, रोजचे टाकतोय. मग स्टॉक कुठे आहे तुझा? तू जर वापरतोय तिथं स्टॉक कुठे आहे?
अहो साहेब, रोजच्या 6 गाड्या येतात त्यांच्या, आपल्याला रोजच्या आले तेवढं उचललं जाते मटेरियल.
अजिबात मी तसं काम नाही करायचं. रोजचं आलं, गाडी टाकली, खतम झाली.
हा.
एकच धंदे नाही. तू स्टॅक दाखव मला साईडवर.
ठीक आहे साहेब.
जिथं खडीचा स्टॅक केला तिथं उर्वरचा स्टॅक कर.
ठीक आहे, तिथं आहे साहेब स्टॉकला, ते वाटलं पाहिलं.
नाही नाही, तू डायरेक्ट गाडी आली खड्ड्यात टाकला असं नको पाहिजे मला.
हे बघा, त्याच्या कुठून आले, कुठून आले तर इथं belhe फक्त आपल्याला गावाला
नाही नाही साहेब, स्टॉकला गेला, स्टॉकवर ना आपले चार्ज हायवानी उचलतोय आपण.
हा, स्टॅक वर ना तिथं स्टॅक केलेलं ना, तू तिथे पोहोचल.
हो, तिथनंच उचलतोय साहेब.
हा, आणि नसेल तुझ्याकडे अवेलेबल तर टाक.
सर. हा. नाही साहेब, अवेलेबल आहे म्हणून 50-100 बरोबर स्टॉकला असेल तिथं.
तुझ्याकडे
दा.
हॅलो.
साहेब, हा म्हणतोय म्हणून तर तिथं माझा पडलेला आहे.
अहो पडलेला आहे साहेब, पण आहे ना मी तुम्हाला काय सांगितलं, तिथं पडलेला आहे, तिथून एक हे नेलं का त्यांनी, ते साईडची माती वाढायची काय गरज?
ऐका ना साहेब, तुम्ही तिथं पाहिलंय वाटलं, तुम्ही असं फोनवरती बोलू नका, तुम्ही पहा प्रॅक्टिकली.
2 मिनिटं. तुम्ही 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 ना आता ऐका ऐका, मी काय सांगतो, तुम्ही तिकडं मी इथं, तुम्ही ऐका ऐका, मी काय सांगतोय, तुम्ही आहे ना तुम्ही स्पॉट या तोवर का त्यांना काम बंद करायला सांगा.
मी आवतो मग अख्ख्या गावाचं माझं नाव सांगा, कोणी ओळखीतो मला, मी चांगला नामांकित माणूस सामग्री आहे.
हा, तो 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 आज उगीच उभा आहे, त्यांनी माणसांना सुद्धा सांगितलं नाही काम बंद करा म्हणून.
त्या वाटे वाईट गाडी आली का जेन तिथे थोडे थोडं डांबर
विषय काय माहिती का, ते मजुराची गँगच माझ्याकडे आणून द्यावी लागेल, ते मजूरच ऐकत
अहो तो त्यांचा प्रश्न आहे साहेब, आमच्या गावचा प्रश्न नाही तो. आमच्या गावचे रस्ते चांगले झाले पाहिजे एवढं आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही. तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना कुठून मुरुम आणायचा आहे का माती, हे माती नाही टाकायची, मुरुम टाकायचा आहे, एवढं आमचं म्हणणं आहे.
पण थोडं लक्ष घाला जरा, थोडं म्हणून इंग्लिश चालतं पण लई आता आता हे
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा त्यांना काय करायचंय, त्यांची मजुराची गँग आणायची का त्यांना स्वतः टाकायचंय, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहे, ते स्वतःच काम करीन, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही काही.
आधी जर कंप्लीट होते ते साठवता हातात निघले हो ते व्हिडिओ पाहिला.
गँग बी ऐकत नाही ना, विषय इथे येतोय.
अहो तो साहेब, तो ते कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांचा प्रॉब्लेम आहे ना तो, आम्ही काय करू गावकरी त्याला. तुम्ही त्यांना सांगा बंद करा काम, ते काम व्यवस्थित करून घ्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
एवढं फक्त तिथला टेन्शन एवढं हे करा
आमचं
सकाळमध्ये येतो 8 वाजता.
तुमच्या याच्यामध्ये ठेवा आपली गाडी
हा, आणि तुम्ही बी ग्रामपंचायत, मी सरपंच जानकू शेठ संघ बोललोय.
आणि इथलं इथं व्यवस्थित मॅच करून घ्या. इथं आपल्या इथं गावातले रोडचं काम चालू आहे ना, त्यावेळेस दोन तीन हायवा टाकून याला उडून दिलं
होणार
येतो आता, त्याला फोन करा, काम बंद करा.
जानकू शेठला तुम्ही ना, जानकू शेठ संघ बोललोय मी, सरपंच सरपंच ग्रामपंचायत मध्ये या तुम्ही, त्यांना बी बोलवा ग्रामपंचायत मध्ये.
सरपंचाला आता.
मग आमचे इकडले सगळे सदस्य बिदस्य सगळे बोलवतो आम्ही.
ठीक आहे, चालेल. सकाळी
ओके, त्यांना सांगा बंद करायला आता काम.
सकाळी 8 पर्यंत येतो मग.
ओके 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 ओके, चालन चालन, 8 वाजेपर्यंत या तुम्ही.
हो.
ओके ओके, त्यांना सांगा.
हॅलो.
आधी कोण येतो प्रतीक?
हा.
सकाळी 8 वाजता बेल्हे ग्रामपंचायत मध्ये तू आधी त्याला बोलवतो, तू बी ये तिथं.
ठीक ठीक आहे, चालेल.
हा?
ठीक.
चालेल, आणि आता काम बंद कर.
ठीक आहे चालेल.
कर, बंद कर काम.
ठीक आहे सर.